नमस्कार, विश्वमत न्यूज मध्ये आज आपल्यासोबत कळंब तालुक्यामध्ये आसावरी अशोक गोसावी. तर या कळंब शहरामधून विद्याभवन हायस्कूल या ठिकाणी शंभर टक्के गुण प्राप्त करून तिचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. आजही आपण विश्वमतच्या न्यूज न्यूजच्या वतीनं आसावरी तुझं खूप खूप अभिनंदन. तर आज आपण आसावरीला काही प्रश्न विचारणार आहोत की आसावरी, तुझं नाव आणि कुठल्या शाळेत होती किंवा तुला कुठल्या शिक्षकांचं कसं एक मार्गदर्शन लाभलं याविषयी थोडं सांग.
नमस्कार, माझे नाव आसावरी अशोक गोसावी. अ, माझ्या शाळेचे नाव विद्याभवन हायस्कूल कळंब. अ, मला सगळ्या शिक्षकांचं खूप मोठं मार्गदर्शन लाभलेलं आहे. प्रत्येक शिक्षकांनीच वेळोवेळी खूप छान मार्गदर्शन केले, त्यामुळेच मला आज अ, इतके मार्क पडून मी आज अ, या टप्प्यावर मला येऊन पोहोचलेले आहे. अ, प्रत्येक शिक्षकाचा यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे प्रत्येक विषयाच्या. अ, त्याचबरोबर माझ्या आई वडिलांचा सुद्धा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. असं मला घरून कधीही काही नव्हतं की तुला इतकेच पर्सेंटेज पडायला पाहिजे, तू याच कॉलेजला गेली पाहिजे, असं मला घरून कधीही कोणी बर्डन दिलं नाही. त्यामुळे मी माझ्या मनाने मनाने अभ्यास करू शकले, माझ्यावर कुणाचं बर्डन घेऊ शकले नाही. अं, असं.
ठीक आहे. तर पुढे म्हणजे अं, वर्षभर तुझा अभ्यासाचा दैनंदिनी किंवा अभ्यासाचा क्रम कसा होता त्याविषयी थोडं जरा.
असा मी काही जास्त अभ्यास नव्हते करत. अं, सकाळी चार वाजता उठत होते, चार ते साडेपाच पर्यंत अभ्यास करायचे आणि नंतर अ, सहा ते नऊ क्लासेस होते. मग सहा ते नऊ क्लासेसला जाऊन नंतर अ, साडेनऊ पर्यंत आवरायची घरी येऊन आणि दहा ते चार नंतर शाळा होती, मग शाळेत जायचे. मग अ, शाळेतून आल्यानंतर चार ते पाच पर्यंत फ्रेश होत होते आणि पाचच्या नंतर मग थोडा अभ्यास, अ, पाच ते सात पर्यंत अभ्यास करत होते. नंतर अ, जेवण वगैरे करून जात होते.
तर आसावरीचे पप्पा आपल्या सोबत आहेत. तर तिला आता शंभर टक्के गुण मिळाले, त्याबद्दल अं, काय वाटतंय आपल्याला नेमकं?
मला अतिशय आनंद होतो की तिनं एवढं यश संपादन केलेलं आहे आणि ती लहानपणापासूनच मुळात जिद्दी स्वभावाची असल्यामुळं ते अ, म्हणजे बालवाडी, अंगणवाडी इथपासून जिद्दीनं सगळ्या गोष्टी तिनं केल्या आणि तिची दहावीला पण अशीच जिद्द होती की मी निश्चितच अ, शंभर टक्के मिळवण्याचा प्रयत्न हा तिचा होताच आणि त्याच दिशेनं तिनं जिद्दीनं अभ्यास केला. पण तो असं नाही की अभ्यासामध्ये तिनं एकदम आठ तास, दहा तास, सोळा तास इतका अभ्यास केलाच पाहिजे असंही नाही. तिनं जिद्दीनं मोजकाच अभ्यास पण जिद्दीनं केला, बाकीच्या गोष्टीला सुद्धा वेळ दिला. सगळ्या गोष्टी म्हणजे खेळून आणि बाकीच्याही गोष्टी करून केवळ अभ्यासालाच वाहून घेतला असं नाही. सगळं जीवन एन्जॉय करत असताना तिनं अभ्यास केला आणि आम्ही कधी तिला असं दबाव दिला नाही की तुला इतके पडले पाहिजे किंवा तुला एवढे मार्क पडले पाहिजे. आणि निश्चितच तिनं अं, हे यश अं, मिळवलेलं आहे, याचा आम्हाला खूपच आनंद होतोय.
खरंच तिनं तुम्ही तिला फ्री ठेवला आणि तिनं ते मनातून अभ्यास केला. तर आता आपल्यासोबत आसावरीच्या मम्मी आहेत, तर त्यांना या प्रसंगी काय वाटतं याबद्दल आपण त्यांना विचारूयात.
मला आनंद तर खूप होतोय आणि तिनं खूप प्रयत्न केलेले आहेत. आता जास्त अभ्यास नाही करत, पण अं, थोडा मोजकाच करतो. उद्याचं काय लक्ष आपलं, उद्या काय अभ्यास करायचा ते आजच ठरवायची. मग ते उद्या तेवढा पूर्ण अभ्यास करून मग बाकीच्या गोष्टींना वेळ द्यायचा. सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या तिनं. प्रत्येक सण, वार, उत्सव आमच्या सोबत खेळून ते असं केलेलं आहे तिनं. खूप छान तिचा स्वभाव पण खूप चांगला आहे. सगळ्यांना, घरातल्या माणसांना पण खूप धरून राहते. घरात आमची जॉईंट फॅमिली आहे. अं, काका काकू यांच्यासोबत पण तिचं खूप चांगलं रिलेशन आहे. आज ते दोघं पण नाही तिथं, नाहीतर त्यांना पण सगळं हे झालं असतं. आजी आजोबा सगळ्यांना तिचा खूप अभिमान आहे आणि त्यांच्या पण खूप जवळची आहे ते असं.
ओके. अं, आसावरी, आपण पुन्हा तुझ्याकडे येऊयात की अभ्यास करताना मम्मी वगैरे काही एखादी घटना तुझ्या लक्षात आहे की अभ्यास करायला लावायची किंवा अं, काही असं करायची, काही आठवत आहे का तसं?
अ, म्हणजे रोज अ, माझी आई गृहिणी आहे एक आणि तिला दिवसभर खूप काम असायचं आणि दिवसभर काम करून ती थकलेली असूनही रात्री अ, रात्री कितीही वाजले तरी एक तास का होईना ती माझ्याजवळ यायची. मला उद्या काय करायचं ते मला सांगायची. मी तिला आज दिवसभरात काय केलं, उद्या काय करू, हे सगळं तिला सांगायचे. अ, त्याच्यामुळे तिचं मला खूप मोठं मार्गदर्शन होतं. आणि पप्पांचंही, असे पप्पा मला अभ्यासात अ, काही असं सांगत नव्हते, पण त्यांचं माझं असं फ्री वातावरण होतं. पप्पा मला काही म्हणत नव्हते. कमी मार्क कधी पडले तरी काही म्हणत नव्हते. त्याच्यामुळे मला स्वतःहून हे करण्याची जरा अशी ताकद मिळाली. त्यामुळं त्यांचं खूप मोठं श्रेय आहे याच्यामध्ये.
नक्कीच अं, पूर्ण परिवाराचं अं, मार्गदर्शन तर असतंच. आता सांगितलंच की शिक्षकांचंही मार्गदर्शन अं, तुला मिळालेलं आहे. पण आता इथून पुढं पुढचं म्हणजे आता दहावी तर झाली, चांगले गुण मिळाले, ठीक आहे, पण आता पुढे तुला काय करायची इच्छा आहे नेमकं?
माझं लहानपणापासूनच स्वप्न आहे की मला डॉक्टर बनायचंय. अं, मग आता इथून पुढे नीटची परीक्षा वगैरे देऊन मग मी डॉक्टर ह्याच्याकडे जाईन.
नक्कीच पुन्हा एकदा आमच्या विश्वमत न्यूजच्या वतीनं तुला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी राजेंद्र बिक्कड. काल महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेमध्ये माझे सहकारी अशोक गोसावी सर यांची कन्या आसावरी हिने शंभर टक्के गुण प्राप्त केल्याबद्दल काल विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळाली आणि प्रचंड आनंद झाला. याबद्दल आसावरी व गोसावी परिवाराचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
मी राजेंद्र पवार, प्राथमिक शिक्षक, सातारा. अ, सन्माननीय राजेंद्र बिक्कड सर मित्र परिवारातर्फे आज आसावरी गोसावी या विद्यार्थिनीनं इयत्ता दहावीच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये शंभर टक्के गुण मिळवून अगदी स्वतःचं प्रावीण्य सिद्ध केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही तिला खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्यानिमित्त तिचा सत्कार केला. तिला तिच्या भावी आयुष्यासाठी, भावी शैक्षणिक वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. या निमित्तानं मी एक यांच्या अ, आमचे जवळचे परम मित्र अशोक अ, गिरी सर हे तिचे पिता आहेत. हे आमचे मित्र. आम्ही त्यांचा प्रवास या विद्यार्थिनीचा जवळून पाहिलेला आहे. तर आज आपण म्हणतो की एक अ, माता ही शंभर शिक्षकाच्या समान असते. त्या पद्धतीनं अ, श्रीमती अ, प्रियदर्शिनीजी गिरी मॅडम या तिच्या माता यांचा प्रवाह आम्ही, त्यांनी केलेले संस्कार आम्ही पाहिलेले आहेत. अगदी अ, अंगणवाडीच्या अ, वयोगटामध्ये सुद्धा त्यांनी खूप लक्ष त्याच्यावर दिलेलं आहे गिरी सरांनी आणि अ, स्वतःला पूर्ण वाहून घेऊन तिच्या शैक्षणिक प्रवासामध्ये तिला अ, सहकार्य केलेला, मदत केलेली आणि मार्गदर्शन आणि विद्यार्थिनीमध्ये एक नैसर्गिक प्रतिभा असल्यामुळे तिनं आज एक चुणूक दाखवलेली आहे. कळंब शहराचं नाव अगदी उज्ज्वल केलेलं आहे. तिचं खूप खूप अभिनंदन आणि गिरी परिवारांचं खूप खूप अभिनंदन.